नमस्कार, स्वागत आहे तुमचं Swapnil Deshmukh learn with fun या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओचा विषय हा हिंदू मुसलमान. हो, कान टवकारणारा विषय हिंदू मुसलमान. कालच एक चर्चा ऐकली की हे हिंदू जे आहेत किंवा हे मुस्लिम जे आहेत हे एकमेकांपासून पूर्णतः वेगळे आहेत. हिंदूंचं काम वेगळं, मुस्लिमांचं काम वेगळं. म्हणजे हिंदू समजा इकडून डावीकडून उजवीकडे लिहितात तर मुस्लिम उजवीकडून डावीकडे लिहितात. आपला ध्वज भगवा, त्यांचा ध्वज हिरवा. आपण हात असे धुतो, ते हात उलटे धुतात. मग हे सगळे असे करणारे लोक आपण सोबत का बरं ठेवतो? एक गृहस्थ फार त्वेषाने बोलत होते. मी त्यांना तिथं काही उत्तर दिलं नाही, पण मात्र विचार चालू होता आणि या विचारातूनच माझी काही निरीक्षणं मी नोंदवतो आहे. मित्रांनो, हिंदू मुसलमान हा वाद सध्या भारतात चालू आहे. कटुता प्रचंड आलेली आहे. मात्र असं का होतं? का त्यांच्या आणि आपल्या धार्मिक रूढी परंपरा या वेगवेगळ्या आहेत? याचा विचार करत असताना मी ज्या निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचलो ते निष्कर्ष मी तुमच्या समोर आज ठेवतोय. आणि या निष्कर्षाचे सर्वात महत्त्वाचे भाग म्हणजे भूगोल हा आहे. आता तुम्ही म्हणाल कसा? मित्रांनो, हिंदू धर्माचा उदय हा भारतात झाला आणि भारतात तुम्हाला माहिती आहे की आजपर्यंत सगळा हिरवागार जंगल आहे, मोसमी पाऊस पडतो, हिरवळ आहे आणि सुख समृद्धी आहे, अन्नाच्या बाबतीत म्हणा, कशाही बाबतीत म्हणा. पण मुस्लिम धर्माचा उदय हा सौदी अरेबियामध्ये झाला, वाळवंटी प्रदेशात झाला. आता तिथं ना पाणी आहे, ना झाड आहे, ना काहीच. मग ज्या काही रूढी परंपरा तयार झाल्या, जी काही प्रतीकं निर्माण झाली, ती प्रतीकं निर्माण होत असताना, कोणत्याही धर्माची प्रतीकं निर्माण होत असताना तिथल्या निसर्गाचा हात सर्वात मोठा असतो. मुस्लिम धर्माचा ध्वज हा हिरवा असण्यामागचं कारण आणि माझं निरीक्षण हे आहे की वाळवंटात पाणी मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ओएसिस.
ओएसिस म्हणजे वाळवंटात अशी फार थोडी ठिकाणं असतात की जिथं तलाव असतो आणि त्याच्या आजूबाजूनं सगळी हिरवीगार झाडी असते, काही एक दोन खजुराची झाडं असतात. तुम्ही पाहिलं असेल, चित्रात पाहून घ्या. ओएसिस सर्च करा. सध्या गुगल बाबा आपल्या ह्याच कामी येईल. तर ओएसिस सर्च केलं, तुम्हाला दिसेल की तिथे थोडासा तलाव आहे, आजूबाजूला हिरवीगार झाडी आहे आणि काही पाणी आहे. आता मला सांगा, वाळवंटात राहणाऱ्या माणसाला सर्वात प्रिय गोष्ट म्हणजे काय? पाणी आणि सावली. आणि पाणी आणि सावली कुठे मिळेल? त्या ओएसिसमध्ये. मग ध्वजाचा रंग, मुस्लिम धर्माच्या ध्वजाचा रंग हिरवा झाला तर नसेल ना? नक्कीच झाला. त्याला डोळ्याला सुखावणारी, मनाला शांतता देणारी जागा म्हणजे ओएसिस. आणि आता तुम्ही म्हणाल, ए हिरवा रंग ठीक आहे, चांद आणि तारा कशाला? मित्रांनो, एक लक्षात घ्या, वाळवंटात तुम्ही पैदल दुपारी तर फिरू शकणार नाही. तुम्हाला फिरण्यासाठी रात्रीचाच वेळ यावा लागेल. रात्रीच मग प्रकाश कशाचा मिळेल? चंद्राचा. आणि दिशेचं ज्ञान कोणाकडून मिळेल? ताऱ्यांकडून. आपण आजही ध्रुव तारा उत्तरेला आहे याचं मान्यता झालेली आहे आणि या ध्रुव ताऱ्यावरून आपण दिशा काढतो. मग त्यांनी सुद्धा याच ताऱ्यांवरून दिशा काढल्या असतील. त्यांना मार्गदर्शन करणारे तारे आणि रात्रीला प्रकाश देणारा चंद्र, यामुळे त्यांच्या झेंड्यावर आपल्याला रंगासोबत चांद आणि तारा सुद्धा दिसतो. आणि राहिला प्रश्न आपला हिंदूंच्या झेंड्याविषयी बोलायचं झालं तर आपल्याकडे रंगीबेरंगी फुलांची झाडं आहेत. मग अशा वेळेस त्यात ओळखू येणारा रंग म्हणजे हा भगवा रंग, जो गर्द आहे, ठळक उठून दिसणारा आहे. तुम्ही कितीही हिरव्यागार झाडीत समजा आपण भगवा रंगाचा झेंडा लावला तर तो आपल्याला निश्चितच दिसून येईल. आपलं धार्मिक स्थळ या जंगलातून उठून दिसावं किंवा ते स्पष्टपणे दिसावं, जेणेकरून येणाऱ्या लोकांना मंदिराचा पत्ता लागावा, यासाठी हा भगवा रंग आपल्या झेंड्याने घेतला असावा. त्यांचा दुसरा प्रश्न म्हणजे की त्यांची जी लिपी आहे, आता आपली लिपी ही आपण डावीकडून उजवीकडे लिहितो आणि मुस्लिम लोकांची लिपी ही उर्दू ही उजवीकडून डावीकडे जाते. याचं कारण काय? याचंही माझं असं निरीक्षण आहे की ज्या हिंदू धर्मात आपण लिपीचा शोध लावला तो लिहिताना आपण डावीकडून उजवीकडे लिहिली.
तशा तर लिप्या हा भरपूर प्रकारच्या आहेत. म्हणजे काही लिप्या अशा येऊन अशा पण जातात, अशा जातात. म्हणजे प्राचीन समजा आपण लिपीचा अभ्यास केला तर त्या लिपींना या पद्धतीनं म्हणजे सर्पाकार रीतीनं त्या लिहिल्या जातात. पण आपण सध्या आपल्या मराठी भाषेविषयी किंवा हिंदी भाषेविषयी आणि उर्दू भाषेविषयी बोलू. तर हिंदी भाषा म्हणा, मराठी भाषा म्हणा, या देवनागरी भाषा या आपण डावीकडून उजवीकडे लिहितो. कारण मी जसं सांगितलं की इथे वनराई होती, आपण झाडांच्या सालीवर लिहित होतो. झाडांची साल असल्यामुळे आपण सरळ सरळ लिहित होतो. डोक्याचे दोन पार्ट्स असतात, लेफ्ट हेमिस्फिअर आणि राईट हेमिस्फिअर. आता लेफ्ट हेमिस्फिअर काय करतो, हा राईट साईडला कंट्रोल करतो आणि राईट हेमिस्फिअर काय करतो, लेफ्ट साईडला कंट्रोल करतो. तुम्ही म्हणाल सर आतापर्यंत भूगोलाचं ज्ञान सांगत होते, आता डायरेक्ट सायन्स? हो, याचंही एक महत्वाचं काम आहे. आपला हा लेफ्टवाला हेमिस्फिअर अर्धा भाग हा राईट हँडला कंट्रोल करतो, राईट साईडला कंट्रोल करतो, शरीराच्या राईट साईडला कंट्रोल करतो. आणि हा इकडचा राईट हेमिस्फिअरचा भाग आपल्या लेफ्ट साईडला कंट्रोल करतो. तुम्ही म्हणाल ठीक आहे ठीक आहे, पुढं काय, लिपी कशी झाली ते सांगा. तर आपल्याकडे साल होती, आपण लिहत गेलो आणि बहुतांशी लोक उजव्या हाताने लिहितात, म्हणून सांगितलं की हे लेफ्ट हेमिस्फिअर आपल्या राईट हँडला कंट्रोल करतो, म्हणून आपण यांनी लिहितो. फार कमी लोक आढळतात की ज्यांचा लेफ्ट ब्रेन राईट पार्टला कंट्रोल करतो आणि ते डाव्या हाताने लिहितात, असे फार कमी लोक आहेत. मग उर्दू लिहित असताना काय प्रॉब्लेम झाला, तर मी तुम्हाला जे सांगितलं की अनेकांचा हँड हा स्ट्रॉंग हँड हा उजवा हात असतो. आता मला सांगा, वाळवंटात त्यांना लिहिण्यासाठी कागद आले असतील? नाही. झाडाची साल असेल? नाही. ताम्रपत्र असेल? नाही. मग त्यांच्याकडे लिहिण्यासाठी पर्याय काय, तर दगड. त्यांचे शिलालेख प्रसिद्ध आहे. आता या शिलालेखावर लिहित असताना काय होईल, आपण समजा माझा हा हात स्ट्रॉंग आहे तर मी या हातात हातोडा पकडेल की छन्नी? तुम्ही म्हणाल हातोडा. मग लिहावं कोणीकडे लागेल? या साईडनी, कारण तुम्ही या साईडने असं ठोकू शकत नाही किंवा ते त्या पद्धतीनं व्यवस्थित येणार नाही. आणि छन्नी तुमची या साईडने व्यवस्थित चालते, कारण तुम्ही तुमचा हा जो लेफ्ट हेमिस्फिअर आहे तो राईट साईडनी बरोबर वर्क करतो आणि तुमचा स्ट्रॉंग हँड राईट आहे, त्याच्यामुळे तुम्ही उर्दू लिहित असताना इकडून लिहित गेले.
एवढं सोपं उत्तर, यावर आपण कधी विचारच केला नाही. त्यानंतर त्यांची हात धुण्याची पद्धत. ते नातेवाईक बोलत होते, असं असं का बरं धुतात? मित्रांनो, आपल्या इथं पाऊस पडतो, भारतात पाऊस पडतो. पाऊस पडल्यावर आपण असं हात धुतो, पण त्यांना खालून पाणी उचलावं लागते, त्यामुळं ते इथूनच पाणी आणतात की ते पाणी वाळवंटात खाली पडू नये, तेवढंच पाणी ते वाचवण्याचा प्रयत्न आणि पुनर्वापर करण्याचा प्रयत्न. समजा पाणी असं टाकलं आणि असं मी हे केलं तर खाली येणारं पाणी प्लस माझा हात वर चाललेला आहे, त्याचा पुनर्वापर होतो आहे. हा त्याच्या मागचा भूगोल. राहता राहिला प्रश्न त्यांच्या एकत्र जेवण्याचा. सगळेजण एकत्र जेवतात, किती घाण वाटते बापा आपल्याला, पण त्याही मागं परिस्थितीच आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, संसाधनांच्या कमतरतेमुळं मानवांनी उपलब्ध संसाधनात आपलं कार्य करणं हे सुरू केलं. आता आपल्याकडे पत्रावळ्या बनतील कारण पानं भरपूर आहेत. आता जिथं पत्रावळ्या नाही किंवा जेवायला काही साहित्य नाही अशा ठिकाणी समजा ताटही आहे असं समजू आपण, समजा 10 ताट वाळवंटात वाढले, त्यांना धुवायला लागणारं पाणी भरपूर लागेल. जिथं पाणीच अवेलेबल नाही, पाणीच उपलब्ध नाही आहे, अशा ठिकाणी ते भांडे कसे धुतील? मग ज्याच्यातच अन्न शिजवलं त्याच्यातच ते जेवले. याच्यात किंवा घाण वाटण्यासारखं काहीच नाही. त्यानंतर त्यांचे कपडे, आपले कपडे सुटसुटीत आहेत, मोकळे आहेत, कारण हवामान व्यवस्थित आहे. आता त्यांचे कपडे म्हणायचे झाले तर पांढरा रंगाचा त्यांचा पोशाख, बुरखा त्यांचा. आता बुरखा कशाला? वाळवंटात राहतात, वाळूचे वादळ सुटतात, आता ती वाळू नाकातोंडात जाऊ नये एवढ्यासाठी बुरखा. आणि तुम्ही शेख लोकांचा पायघोळ असलेला जब्बाही पाहिला असेल आणि त्यांची टोपी पाहिली असेल जी त्याने तोंडावर बांधू शकतात. तर मित्रांनो, प्रत्येक गोष्ट ही निसर्गाशी जोडलेली आहे. ज्या पद्धतीचं वातावरण तिथे होतं त्या पद्धतीनुरूप मानवानी आपल्याला बदललं, स्वतःमध्ये बदल आला आणि त्या पद्धतीची जीवन पद्धती स्वीकारली. तुम्ही म्हणाल ते ठीक आहे, सौदी अरेबियात आज पाणी नसेल पण मुस्लिम लोक तर भारतात आलेले आहेत, आता तर इथं पाणी आहे, मग त्यांनी असे हात का नाही धुवायचे? तुमचंही बरोबर आहे.
याचाही मी विचार केला की आता तर समजा वातावरण व्यवस्थित आहे, मग बुरखा कशाला, बरोबर? आपण आता सगळेजण म्हणजे पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळं ताट वेगवेगळे घेऊन जेवू शकतो, एकत्र कशाला? तुम्हाला एक गणितज्ञ आठवत असतील. हा बघा, भूगोलात विज्ञान झालं, आता गणित सुद्धा आणतोय. गणितात एक रामानुजन नावाचे वैज्ञानिक होऊन गेले, गणितज्ञ होऊन गेले. ते जेव्हा बाहेर देशी गेले, त्यांचे प्रबंध लिहायला गेले, त्यांनी आपली संस्कृती सोडली नाही. ते तिथेही सकाळी थंड्या पाण्याने आंघोळ करायचे. म्हणजे तिथल्या डॉक्टरनी तिथे बिमार पडल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करा, एवढ्या सकाळी आंघोळ करू नका. ते शेवटी मरण पावले. गणितज्ञ होते ते, मरण पावले, पण त्यांनी त्यांची जीवन पद्धती बदललेली नाही. मग अशाच पद्धतीनं आपलेही लोक जेव्हा अमेरिकेत जातात तर आपण चर्चमध्ये जातो का? नाही. आपण तिथं मंदिर बांधलं, तिथे मंदिरात आपण पूजा करतो, कोणी भेटलं तर नमस्कार करतो. मग मानवाची एक सहज वृत्ती असते जी पिढ्यानपिढ्या आपल्यात बिंबवली जाते आणि आपण त्या पद्धतीनं आपले काम करत असतो. मित्रांनो, ती सहज प्रवृत्ती भारतीय मुसलमानांमध्ये सुद्धा बिंबवल्या गेली आहे. म्हणून आज किती पाणी असलं तरी ते हात उलटाच धुतात. मित्रांनो, मला वाटतं तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील आणि ज्या प्रश्नांची उत्तर मिळाली नाही ती तुम्ही कमेंटमध्ये विचारा. माझ्याशी तुम्ही कमेंटवर बोलू शकता. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या अशाही मित्रांना पाठवा की काही लोक जे पूर्वग्रह दूषित आहेत त्यांचाही काही विचार बदलेल. शेवटी सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. मित्रांनो, आपण एकत्र आहोत आणि हीच आहे आयडिया ऑफ इंडिया जी आपल्याला टिकवायची आहे. धन्यवाद.